आता कावरापेठ दुर्गापूर शाळा, तिथं पटसंख्या एकशे नव्वद आहे, पण तिथं आजच्या तारखेला तिथं प्राध्यापक नाही आहे आणि तिथं जे शिक्षक आहे तिथं शिक्षकांची आवश्यकता आहे, तिथून शिक्षक दुसऱ्या शाळेत पाठवण्यात येत आहे.
हं. अच्छा.
जे की जर एकशे चाळीस एकशे पन्नासच्या खाली जर पटसंख्या राहिली तर तिथं प्राध्यापक देत नाही, पण इथं दुर्गापूर शाळेत एकशे नव्वद पटसंख्या असूनही प्राध्यापक नाही आहे तिथं.
नमस्कार मंडळी, Vidarbha awaajच्या स्टुडिओमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपल्या अ, सोबत आहेत एक असं व्यक्तिमत्व, हिंदुत्वाची भगवी पताका खांद्यावर घेऊन या राजकारणाच्या रणांगणात उतरलेला रांगडा गडी, रांगडा मर्दगडी अशी ओळख असलेले, जे सदैव हिंदुत्वाचा विषय घेऊन पुढाकार घेणारे, अ, गौरक्षणासाठी सदैव अग्रेसर असणारे तथा व्यसनमुक्तीसाठी पुढाकार घेऊन त्यांच्या प्रभागामध्ये अ, व्यसनमुक्तीची अ, जनजागृती करणारे, तसेच जे अ, गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत आणि ज्यांच्या एका हाकेला शेकडो कार्यकर्ते धावून येतील असे धडाडीचे व्यक्तिमत्व आणि सर्वश्रुत असलेले सुजितभाऊ कुरुटकर. सुजितभाऊ नमस्कार, आपलं आमच्या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
आमच्या प्रेक्षकांना तुमचा थोडक्यात परिचय सांगा.
नमस्कार, मी सुजित हरिभाऊ कुरुटकर, कावरापेठ उमरेड इथे राहणे आहे. प्रभाग सहाचा मी स्वतंत्र उमेदवार आहे.
सुजितभाऊ, आपण गेल्या अनेक वर्षांपासून भाजपमध्ये अ, कार्यरत होते, युवा मोर्चा असो किंवा आता सक्रिय पदाधिकारी आपण होतो, तर अ, सध्या भाजपपासून आपण वेगळे का बरं झालात?
भाजपमधून वेगळं म्हणजे भाजप पक्षासोबत मी आहे, मी पक्षाच्या विरोधात नाही आहे.
अच्छा,
पक्ष आज उमरेडमध्ये ज्या लोकल लेवलवर आज उमरेडमध्ये जे नेते आहे त्यांनी या पक्षाला वेगळं करण्याची भूमिका घेतली आहे. बाहेरून आलेल्या लोकांना जास्त महत्त्व दिलेलं आहे आणि जे निरंतर काही काळापासून आम्ही कार्य करत आहोत अशा खूप सारे कार्यकर्ते आहेत त्यांना यांनी डावललं आहे. म्हणून आता आम्ही एवढ्या वर्षापासून काम करत असतानाही कार्यकर्त्यांना यांनी महत्त्व नाही दिलं, त्याच्यामुळे विश्वासात नाही घेतला आणि आम्हाला डावलण्यात आलं, म्हणून आम्ही पक्षापासून सध्या दूर.
विश्वासात नाही घेत. या पक्षात तुम्ही कार्यरत आहात, किती वर्ष झाली?
आता तेरा वर्षे झाले.
का म्हणून तुम्ही भाजपच हा पक्ष निवडला?
भाजप पक्ष म्हणजे हा हिंदुत्ववादी आहे. गौरक्षण गौरक्षण करणे, हिंदुत्वाच्या बद्दल त्यांच्या विरोधात कोणी जर काही करत असेल तर त्यांच्या विरोधात ते उतरतात. तर पक्ष आपल्या आवडीचा पक्ष आहे.
आपण पक्षामध्ये असताना अ, आणि हिंदुत्वाची कास धरून काम करत असताना कोणकोणत्या संघटनेत आपण का काम केलं आहे, कोणकोणती पदं भूषवली आहे?
हिंदुत्व संघटना म्हटलं तर मी ऑलरेडी पहिले आधी मी बजरंग दलमध्ये होतो, त्याच्यानंतर मला विश्व हिंदू परिषदमध्ये आणि आता सध्या मी आर एस एसमध्ये काम करत आहे.
अच्छा, म्हणजे सध्या स्थितीत तुम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघात आहात.
आता आर एस एस स्वयंसेवक आहे.
अं, काय काय कामं केली आहेत आपण?
मी गौरक्षणचं काम केलं आहे.
अच्छा.
आताही माझ्यावर केस चालू आहे गौरक्षणची, कोरोनाच्या आधीची केस आहे आणि आताही सुरू आहे. आणि हिंदू हिंदू
तुम तुमच्यावर जी केस लागली ती कशा संदर्भातली होती?
गौरक्षणच्या संदर्भात होती. उमा उमरेड ते नागपूर रोडनी जे गायचे ट्रक जात होते, आम्हाला माहिती दिल्याबद्दल आम्ही त्यांच्या मागे धावले, तर त्यांनी आमच्याच विरोधात केस टाकली की बाबा हे आमच्या मागं धावले, आमच्या पाठीमागे पाठलाग केला, त्याबद्दल आमची केस सुरू आहे.
हं. तुमचा पाठलाग केला. हं. किती गायींचे जीव वाचवले आपण आतापर्यंत? कसायांच्या तावडीतून त्यांची किती गायींची सुटका केली?
सांगू नाही शकत एवढ्या गायांची आम्ही सुरक्षा केली आहे. आमच्यासोबत सर्व बजरंग दलचे कार्यकर्ते, विश्व हिंदू परिषदचे कार्यकर्ते सोबत राहून, आम माझ्या खांद्याला खांदा राहून आम्ही हिंदुत्वाची कास धरून आणि जे जे गोहत्येच्या हे करत राहतात त्यांच्या विरोधात आम्ही उभे राहून असे कित्येक गायींचे आम्ही जीव वाचवले आहे, सांगू नाही शकत.
गोरक्षण करताना कधी तुमचा जीव धोक्यात येईल किंवा अशी असा काही प्रसंग वगैरे आलाय कधी?
प्रसंग घडला आहे, कारण समोरचे जे आपल्या गाय घेऊन जाणारे जे ट्रकवाले राहतात ते पूर्ण तयारीने तलवारी घेऊन, दंडे घेऊन किंवा समोर जर आले तर उडवायचाही प्रयत्न असं करतात ते. आणि कित्येकदा झालं आहे, भिवापूर रोडवर आमच्यासोबत झालं आहे ते. आणि कधीतरी असं वाटतं की मला वाटतं काही पोलीसवाल्यांना पण गाईवाल्यांनी उडवलं आहे.
अच्छा, म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात टाकून तुम्ही धर्मासाठी, गो गाय म्हणजे आपली माता मानली जाते, तर त्या मातेच्या संरक्षणासाठी तुम्ही पुढाकार घेतला आहे.
हो, टाकून धर्मासाठी माता पुढाकार घेतला.
बरं, आता तुमचा जो प्रभाग आहे, प्रभाग नंबर सहा, तर त्या ठिकाणात तुम्ही उमेदवारी मागितली होती.
हो, उमेदवारी मागितली होती.
तुमच्या जागी किंवा पक्षाने तुम्हाला डावलून म्हणा किंवा तुम्हाला सध्या थांबवून ज्या कुठल्या नव्या उमेदवाराला, नव्या चेहऱ्याला संधी दिली आहे, तर त्याबद्दल तुम्ही काही सांगू शकता?
हो, ज्या उमेदवाराला उमेदवाराला उमेदवारी दिली आहे त्याचा व्यवसाय आहे देशी दारूचा.
अच्छा,
तर मला असं वाटतं की बाबा जर तुम्ही असे देशी दारूवाल्याला जर उमेदवारी दिली तर तो समाजात काय सांगणार आहे, समाजात काय संदेश देणार आहे, येणाऱ्या भावी पिढीला काय सांगणार आहे तो? आणि त्याच्या समाजात आतापर्यंत काहीच सामाजिक कार्य नाही आहे आणि ना पक्षात त्याचं काही कार्य आहे.
म्हणजे नवखा चेहरा आहे.
नौका चेहरा आहे तरी पण त्यांना उमेदवारी देण्यात आली.
अच्छा, आपलं विजन काय असेल? आता तुम्ही अपक्ष उमेदवारी तर दाखल केली आणि फॉर्म स्टँड आहे, तुमचं काय विजन आहे?
हो,
याआधी जे नगरसेवक होते त्यांच्या काळात असे कुठले काम आहे जे अजूनही झाले नाही?
असे भरपूर कामं आहेत. आता कसं आहे, या मागे आठ वर्षात काही रोडाचे कामं राहिले आहे, नाल्यांचे पण कामं राहिले आहे, काही पददिव्याचे कामं राहिले आहे.
हं.
यांनी जेव्हा मागील आठ वर्षा पहिले ते निवडून आले, त्याच्यानंतर यांनी कधीच प्रभागात लक्ष दिले नाही.
अच्छा.
ॲक्च्युली जे नगरसेवक आहेत त्याच्या शंभर मीटरवर दारूची दुकानं आहेत, त्यांनी कधी ते दारूचे दुकान बंद करण्याचा प्रयत्न नाही केला.
हं.
आपल्या समाजातली भावी पिढी आज दारू पिऊ पिऊ एवढी खोकली झालेली आहे, त्यांच्याकडे दे लक्ष देण्याची खूप आवश्यकता आहे.
हं.
मी खूपदा प्रयत्न केला, पण यांचा पुढाकार तिथं राहायचा देशी म्हणजे दारू विकणेवाल्याकडून पुढाकार राहायचा यायचा. तिथून शंभर मीटरवरच दारूचे दुकानं आहे. एक तर त्यांच्या घरासमोर दारूचे दुकान आहे, पण कधीच बंद करण्याचा प्रयत्न नाही केला आहे.
म्हणजे अ, तुमच्या बोलण्यावरून असं लक्षात येते की तुमचा जो एजेंडा आहे, जे विजन आहे, ते शंभर टक्के व्यसनमुक्तीच्या अ, मार्गाने जाणारा आहे. म्हणजे तुमच्या प्रभागातली जनता असो किंवा उमरेड शहरातली अजून जे नवीन पिढी आहे तिकडे मद्यप्राशन करण्यासाठी येते, तर त्या सगळ्या गोष्टीवर आळा बसणे गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतंय.
गरजेचे आहे. हो.
अ, हे जी दुकानं आहेत तुमच्या प्रभागात दारूची, तर त्यामुळे पुन्हा काही त्याचे साईड इफेक्ट्स आहेत?
हो. हो, साईड इफेक्ट तर राहणारच आहे. जेव्हा ते दारूचे दुकान रस्त्यात आहे, तर तिथं जे दारू पिणारे असे घोडका करून त्या रस्त्यावर राहतात, येणाऱ्या जाणाऱ्या महिला, मुली, शाळेच्या मुली तिथून येणं जाणं करतात, तर केव्हा काय होईल हे सांगू नाही शकत, नाकारता नाही येत.
म्हण- म्हणजे तिथल्या महिला असुरक्षितता अ, त्यांना आहेच, म्हणजे अशा मोकळीकपणे त्या रस्त्याने फिरू नाही शकत.
असुरक्षित आहे. हो. फिरू शकत.
तर यासाठी काय उपाययोजना राबविली पाहिजे?
उपाययोजना म्हणजे ते देशी आपले दारूचे दुकानं बंद करायला हवा, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
म्हणजे तुम्ही जर निवडून आलात तर सगळ्यात आधी प्राधान्य त्या गोष्टीला द्या.
प्राधान्य त्या गोष्टीला देऊ. भावी पिढीसाठी काहीतरी आपण प्रयत्न करू का बुवा ते या नशामुक्त झाले पाहिजे.
अ, शिक्षणाचा विचार केलाय शैक्षणिक क्षेत्राबद्दल तर काय अ, अव- परिस्थिती आहे तिकडची? शाळा आहेत?
शाळा वगैरे आहे, पण आपल्याकडे म्हणजे की आपल्या प्रभागात अंगणवाड्या कमी आहे आणि संख्या जास्त आहे. आणि एक असा विषय आला आहे आता कावरापेठ दुर्गापूर शाळा, तिथं पटसंख्या एकशे नव्वद आहे, पण तिथं आजच्या तारखेला तिथं प्राध्यापक नाही आहे आणि तिथं जे शिक्षक आहे तिथं शिक्षकांची आवश्यकता आहे, तिथून शिक्षक दुसऱ्या शाळेत पाठवण्यात येत आहे.
हं. अच्छा.
जे की जर एकशे चाळीस एकशे पन्नासच्या खाली जर पटसंख्या राहिली तर तिथं प्राध्यापक देत नाही. पण इथं दुर्गापूर शाळेत एकशे नव्वद पटसंख्या असूनही प्राध्यापक नाही आहे तिथं.
म्हणजे मराठी शाळा अशा अ, ओसाड पडल्या आहेत आणि वाऱ्यावर आहेत.
मर्ज ओसाड पडले आहे. हो.
निश्चितच मराठी शाळा जर वाचवण्यासाठी सरकारने प्रयत्न केला तर आपली भाषा टिकेल, आपल्या भाषेचं संवर्धन होईल.
भाषेत
म्हणून त्याकडे पण तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही तो मराठीचा अजेंडा घेऊन पुढे वाटचाल करणं आवश्यक आहे, काळाची गरज आहे.
घेऊन चालणं आवश्यक. हो, पण आज अशी काळाची गरज आहे की समाजाचं नेतृत्व करणारा माणूस आपल्या प्रभागात हवा आहे. आजपर्यंत आपण समाजात भरपूर कामं केले, ते सांगू नाही शकत. आज माझी गोरगरीब जनता माझ्यासोबत आहे. तुम्ही माझे व्हिडिओ पहा, तुम्ही मी जेव्हा प्रचाराला निघतो तर माझ्यासोबत सर्व गोर गरीब लोक माझ्यासोबत प्रचारासाठी येतात. काही अधिकारी म्हणजे मला कोणी आयडिया म्हणजे सांगितलं की बाबा तू चांगले स्टँडर्ड लोक घेऊन जा, तू म्हणजे वरिष्ठ लोक असं आहे त्यांचे, अरे हो, पण माझ्या मी ज्यांचं काम केलं तेच माझ्यासोबत येणार आहे ना.
तळागाळातलेच लोक, सर्वसाधारण जनता, तीच तुमची ताकद आहे
तळागाळातले लोक, जनता माझ्यासोबत आहे, ताकद आहे,
आणि निश्चितच त्यांचा तुमच्या पुढच्या भविष्याच्या वाटचालीसाठी मदत होईलच.
मदत होईल.
येत्या दोन डिसेंबरला मत मतदान आहे नगरपालिकेचं, तर त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमच्या प्रभागातील जनतेला काही आव्हान करू इच्छिता तुम्ही?
हो, माझ्या प्रभागातील माझे मायबाप वोटर जे बी आहे, मतदार, मी त्यांच्यासाठी खूप राबलो, मी त्यांच्यासाठी खूप मदत केली. ते पण माझ्यासोबत आहेत, मी त्याच्यासोबत आहे. अर्ध्या रात्री मला फोन करून बोलवतात, केव्हाही काही गरज पडली तर माझ्याकडे धावून येतात आणि मी पण त्याच्यासाठी धावून जातो. आम्ही एकमेकाशी आम्ही असं मी आठ नऊ वर्षात म्हणजे आधी मी दोन वेळा इलेक्शन लढलो, तर माझ्या लक्षात असं आलं की बाबा आपण कुठंतरी कमी पडत आहोत. जेव्हा जेव्हा मी लढलो आणि हारलो तर मी हे प्रयत्न करत आलो की आपण कुठे कमी पडलो, समाजात कुठे कमी पडलो, पक्षात कुठे कमी पडलो आणि त्या कमीपणाला आपण या येणाऱ्या नऊ वर्षात, आता आठ नऊ वर्ष होऊन राहिले, ते कमी आपण भरून काढली. भरून काढल्यानंतर आज मी माझ्या समाजासोबत जुळलेला आहे. एक एक व्यक्ती लहान ते मोठ्यापर्यंत माझ्यासोबत आहे. ना आज मी फक्त त्या माझ्या जनतेला मी आवाहन करीन की बाबा जो समाजासाठी आवश्यक आहे, जो समाजाला घडवू शकतो, समाजाचं नेतृत्व करू शकतो, अशाच व्यक्तींना तुम्ही निवडून द्या आणि या नगर परिषदेमध्ये येऊ शकला पाहिजे असं तुम्ही आशीर्वाद द्या. मी असं जनतेला आवाहन करते.
सध्याची परिस्थिती जी आहे शहरामध्ये निवडणुकीच्या निमित्ताने सगळीकडे मतदारांना प्रलोभनं दिली जात आहेत. कुठे दारू, कुठे मटणाची पार्टी, तर कुठे पैसा कॅश. तर त्या त्याला धरून तुम्ही पण तसं काही करणार आहे की काही वेगळं करणार आहे?
नाही, मी तसं मी काही करणार नाही आहे, पण माझ्या जनतेला म्हणणं एकच राहील की बुवा जे तुम्हाला प्रलोभनं देऊन राहिले, दारू, चिकन, पार्टी वगैरे वगैरे अजून पैशाचं असे खूप काही प्रलोभनं देणार आहेत. माझ्या जनतेला हेच म्हणणं आहे की या हा प्रलोभन जो आहे हा काही दिवसासाठीच आहे, जेव्हापर्यंत इलेक्शन होणार आहे तेव्हापर्यंत. पण आपल्याला पाच वर्ष आपल्या प्रभागाचा विकास करायचा आहे, जनतेचा विकास करायचा आहे. तर माझ्या जनतेला हेच म्हणणार आहे की ह्या प्रलोभनं घ्या तुम्ही, तुमची इच्छा असेल तर घ्या, पण अशा व्यक्तीला तुम्ही वोटिंग करा, निवडून द्या ज्याच्या मनात प्रभागाच्या विकासाचं ध्येय आहे, अशाच व्यक्तिमत्वाला जनतेने निवडून द्यावा अशी मी जनतेला विनंती करते. संविधानाने दिलेला अधिकार, जो संविधानिक अधिकार आहे, त्या संविधानाच्या अधिकारानुसार तो येणाऱ्या दोन तारखेला माझी विनंती राहील सर्व जनतेला की हा शंभर पर्सेंट मतदार जनतेने करावा आणि या विकासाच्या याला साथ द्यावी.
तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा सुजित भाऊ. आपण अ, जो अजेंडा घेऊन या रणांगणात उतरले आहात हिंदुत्वाचा, विकासाचा, तर अ, ह्या तुमच्या इच्छा पूर्ण होत अशीच आमच्या चॅनलतर्फे अ, आम्ही इच्छा व्यक्त करतो आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.